मराठा आरक्षण या विषयावरनं ज्या पद्धतीमध्ये जरांगे पाटील साहेब देवेंद्रजींचा नाव घेऊन द्वेष करतायत मला असं वाटतं की जरांगे पाटील साहेबांना डी नावाचा रोग झाला आहे हा डी डी नावाचा रोग हा त्यांना पसरवून टाकलेला आहे देवेंद्र द्वेष हा फक्त करायचा परंतु ज्या राज्याच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी साठ वर्षात जे होऊ शकलं नाही ते दोन हजार सतरा अठरा साली मराठा आरक्षण दिलं मराठांच्या मुलांचा विकास व्हावा म्हणून शैक्षणिक पद्धतीमध्ये बदल केला फॉरेनला मुलं शिकावी जावी म्हणून त्याच्यासाठी प्रयत्न केला मराठ्यांच्या मुलांना नोकऱ्या मिळाव्या म्हणून आरक्षणाचा भाग केला आणि असे अनेक उपक्रम केल्यानंतर देखील जे कोणाच्या छत्रछायेखाली जात आहेत आणि कोणाच्या खालून हा द्वेष करतायत हा खरा तर संशोधनाचा विषय आहे मला वाटतं की ज्या छत्रीखाली जाऊन जरांगे पाटील देवेंद्रजींवरती आणि भारतीय जनता पार्टीचा द्वेष करतायत हे योग्य नाही काल माननीय दरेकरांच्या बोलण्यावरती त्यांनी आव्हान केलं आहे की दरेकरांनी आंतरवाली सराटीमध्ये यावं मला त्यांच्या मतदारसंघातून साडेतीनशे फोन आले जरांगे पाटील साहेब खरं तर आपल्या आजूबाजूची जी पिल्लावळ आहे की खरं आपल्याला चुकीचं ज्ञान देते कारण दरेखरे विधानसभेचे आमदारच नाही आहेत ते विधान परिषदेचे आमदार आहेत आणि या भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आहेत त्यामुळे आम्ही आपलं आव्हान स्वीकारायला तयार आहोत पण चर्चेला तुम्ही देखील तयार आहात का की ज्याच्या छत्रीखाली येऊन तुम्ही फक्त द्वेषच करणार आहात एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊनच जाऊ दे आपण चर्चेला याच दोन हजार सतरापासून दोन हजार चोवीसपर्यंत अनेक मराठा समाजाच्या योजना असतील मग ती नोकरीतलं आरक्षण असेल शिक्षणातलं आरक्षण असेल व्यवसायातली मदत असेल फॉरेनला शिक्षण जातानाची असेल पोलीस भरतीमधलं असेल अनेक गोष्टी सांगता येत ज्या माध्यमातून आमच्या समाजाला मोठं केलं गेलं आम्ही देखील ज्या समाजाचं तुम्ही नेतृत्व करतायत त्याच समाजातून येतो तु। आम्हाला तुमचा अभिमान आहे पण ज्या पद्धतीमध्ये एका विशिष्ट व्यक्तीला टार्गेट करून जे राजकारण केलं जातं आहे मला वाटतं जर राजकारणच करायचं असेल तर आपण राजकारणात यावं आणि राजकारणाचं उत्तर राजकारणाने द्यावं आणि जर समाजासाठी लढायचं असेल तर समाजासाठी लढत असताना ते चर्चेतून मार्ग काढायला हवा आम्ही हेच करणार मग आम्ही तीनशेच पाडणार आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करणार एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे चर्चेला आम्ही देखील तयार आहोत तुम्ही देखील तयार व्हा प्रसाद लाड म्हणाले की मनोज जरांगे यांना डीडी नावाचा रोग झालाय डीडी म्हणजे देवेंद्र भांडवळ आता एकोण हे भांडुगुळ करुकाठी तो म्हणा लोकाचा भांडवळ या मावर नको पडू अं तू किती पैसेवाला आहे आणि तू किती करप्टेड आहे मनोज जरांगेची नादी लागू नको म्हणा अख्ख राख लागन तुला गवऱ्या सुद्धा नाही खातायचं शियाणा थापी मनोज जारांगेची नादी लागू नको म्हणा तू हो मनोज जरांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठं करणारी आवला देतो म्हणा तू महाराजी लागू नको तो कोणी तू तू का अवकाळीत राह देवेंद्र फडणवीस पायाचा ठेव नाही तर त्याचा गुख आहे हा दे नको लागू तू हां मी तुला म्हणतो का काही तुला काय ऑर्डर नाव घेतलं का तू लाड कोण आहे का आहे मी म्हणलो का तू किती मोठा आहे उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे मोठ्या लोक आहेत म्हणून पण तुम्ही नीच नालाय की नाही घालात तू आम्ही म्हणलो तुला तू असं का मागू तू हो, हो, गर धौल तू त्याच्या पाय चाटेव थुका चाटेव त्याचा रोज मुठभर आम्हाला काय देणं घेणं नाही ना आमच्या गरगरीब मराठ्या ढवळाढवळ करू नको तुला माघात ते लाड्या का कोण येतो हा लाड्या गुलाबी जमत नाही मायापेशी हा असले झिंगूर झांगूर लई येते लय जाते हा तू मला तसल्या मला म्हणजे डोकं गरम करायला नाही तुपल्या कुटुंबाला नाही हा तुपला बाप कुठं असतो तू कुठं असतो तू कुठे असते तुपलं कुटुंब कुठं असतं मी काढत नाही कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या मोठ्या लॅन त्याचा पण तू जर रोग झाले कुठं काय झाले मला डीडी झाला बोचा झाला कोणाचं सा सांगत होतो तू नादी लागू नको तुला मी सरळ सांगतो तू देवेंद्र फडणवीस मोठा होय मंत्री होय आमदार होय तुला शुभेच्छा आहेत आमच्या हा तू त्याचा रोज खात आहे तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुटल्या आमच्या मध्ये ढावडाळूळ करू नको आमच्या लेकराचं वाटलं झाले तुला एवढा राग येतो ना कोण येतो हराम घोर भांडगुर तुला एवढा राग येतो ना ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर आहेत त्यांना ठाण्याच्या पी न कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ ओपन मध्ये टाकले तुला जर मराठ्याची काही आस्था असेल ना तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असतील ना ते देवेंद्र फडणवीसने का केलं विचार त्याला के माकडा आकडा कुठे शेण खातून कुठं बोलवतो त्याने एक आमदारकी दिली म्हणून चाटीतो का त्याचा थोका भंगार सगळ्या दुन्याच तू मग या पोरायचे वाटुले वाट झाले तुला काय होते हे पोर गावला आता कुठे ते चल इकडे दे प्रमाणपत्र तो चल ये इकडं लाड्या असं असतं माझ्याकडे डायरेक्ट बाप दाखवून श्राद्ध दा घाल असं काम असतं तू असं कसं थुके चाटीत नाही मी देवेंद्र फोडूची चल दाखव चल घे इकडं बाप हे ठाण्याहून आले ए लाड्या गचपाने <laughs> मराठा गुकोवर खातो मोठा होतो हे बाप हे आहे याचं नाव आहे सकाराम रामचंद्र ढोणे जिंतूरचा ये परभणीचा हि पोलीस दे बरोबर का ठाण्याला नंबर लागलाय याच्याकडे कोण प्रमाणपत्र आहे हे प्रमाणपत्र घेत नाहीत ते काय म्हणतो तो आदेवेंद्र फोडेचा एस पी चारशे पोर आहेत असे मराठ्याचे ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट कर तुला जाय घरी मारतो का चारशे पोर ए देवेंद्र बाजू उचलणाऱ्या दलिंदर दलिंदर सगळ्या तू माकडा मला मा जातीसाठी जीव तळतोय मा तो हा देवेंद्र फळेचा मोठा करायसाठी जीव तळताळाला लागलाय ला। आणि महा मी जात मोठी करायसाठी जीव तळतळतोय कशा तळतळायला घेतो रे भंगार आणि सांगायला लागला मला कोणचा रोग झालाय काय झालाय त्या देवेंद्र फळणीचा बघ ना पॅन्टी शर्ट काढून त्याला कोणचा रोग झालाय मारतो का मे पोर मराठ्याची मराठी परवडायचे नाही तुला कोण लाड्या का तू तुकांचा परवडायचं नाही तुला अ मी स्वाभिमानी म्हणून असं कचकच बोलतोय मला जात मोठी करायची झालं त्या पोराचं वाटलं कसालर एसीबी शोधून अटक केरक्षल देवेंद्र फळ देवेंद्र फळस करतो बार बार ही तळतळे आमची लावते पोर गी एसीबी शोधून तुला सगळे बोलले शब्द मागे येतो मी इथे पोर दोनशे का चारशे पोर आहेत ते त्यांचं कोण बी प्रमाणपत्र आहेत ई सीबीसीतून फॉर्म भरलेले आहेत ईडब्ल्यू एस मधून भरलेले आहेत त्यांना डायरेक्ट सांगितलंय हे पोरग साक्षीदार त्याचं नाव सुद्धा घेतलंय मी त्यांना सांगितलंय ओपन मधून भर रिजेक्ट करतो नाही तर तू कशाला प्रमाणपत्र दिले तो आज देवेंद्र फडणवीस सरकार आम्हाला प्रमाणपत्र नसणारा ला हात घेता दर्जाचे अधिकारी झालेत आणि आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमचे पोरं रिजेक्ट करून घरी पाठवायला लागला आणि लाड्या गोड्या कोण येतो तू? तू थुतार तुतार तरी बघतो तर आम्ही कसलं येते तू या तोंडर मुक्त म्हणलं तरी एक मराठीच मुतायचं नाही तो थोबडच बघत नाहीत आम्ही ज्याच्याकडे थोबाड बघत नाहीत ते कशाला तुकासाठी तुरे बरच तुला लय प्रेम आहे ना देवेंद्र लग्न कर त्रास देऊ नको गोजी हा मी जर चुकलो विनाकारण देवेंद्र फडणवीसला बोललो तर मग बोल विनाकारण आम्ही त्याला पन्नास बारा सांगितलं तेव्हा राजेंद्र राव ते कामदार होता आमचे ते शत्रू नाहीत आमच्या कामं करा मुलीला शिक्षण मोफत केलं तुम्ही कशाला आटी घातल्या त्याच्यात सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांच्या मुलीला आटी घातल्या सगळ्या ओबीसीच्या होत्या एस सी एस टीच्या सगळ्यांच्या होत्या त्या दुसऱ्या एन टी व्हीजीएन टीच्या होत्या का काय अटी घालायची गरज होती मोफत शिक्षण केलं ना व्हॅलिडीटीच्या आठ घालायची काय गरज आहे मोफत शिक्षण केले पुरीला मग आठच ठेवू नका ना विना आठ करा ना मोफत शिक्षण आट कशाला आटे कशाला पाहिजे तुम्हाला लाड्या कुठून आला तू तु। तू मराठ्या सांग खेटू नको हा तुला श्या श्यान सांगतो खेटू नको पैशाचे मस्ती असन पैसे फेशे पुरत नसतात मराठ्या पुढं श्यान आहोय देवेंद्र फडणवीस हे चाल सुरू केलं का आता होय देवेंद्र फडणवीस बघतात का दिसत का कोणाला बघत आहेत कधी जर बघत असले देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही हे मराठीचे लोक अंगावर घालू नका आमदार जाहीर सांगतो तुम्ही मराठ्यांचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामारी लावू नका देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला गुडी सांगतोय मी तुम्ही मराठ्या मराठ्यात देवेंद्र फडणवीस साहेब मारामारी लावू नका हे मराठ्याचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका तुम्हाला जाहीर सांगतोय मी देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला चौथी वेळ आता चौदा सांगतोय आता मराठ्याचे आमदार मंत्री हे मराठ्याच्या अंगावर घालून मराठ्यात मारा मार्या लावू नका मराठे आता मारामाऱ्या करणार नाही तुमच्याकडे निघते बर का तुम्हाला मी खरं सांगतोय तुम्ही मराठ्याच्या जीवावर मोठे झालात मराठ्याच्या आमदाराच्या जीवावर मोठे झालात तुम्ही मराठा मराठ्यात मारा मार्या लावू नका फडणवीस साहेब तुम्ही मजा बघू नका आमच्या मारा मारामाऱ्या लागलेल्या मारा मराठी जर खवळले ना गैर करणार नाहीत